हा प्रयत्न झाला, प्रचंड अशा पद्धतीचा पैशाचा महापूर निघाला, पण तरी देखील आपण या ठिकाणी निवडून आलो. आपला विजय झाला. विजय किती मतानं झाला याच्यावर विधिमंडळामध्ये जाणं माझं थांबलेलं नाही, तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पुन्हा सातव्यांदा मी विधिमंडळामध्ये जाणार आहे, पुन्हा जाणार आहे. आणि म्हणून हा आपला विजय ऐतिहासिक विजय आहे. दुःख एका गोष्टीचं निश्चितपणे आहे, दुःख एका गोष्टीचं निश्चितपणे आहे की माझ्या माहितीप्रमाणे, मला नक्की माहीत नाही, परंतु संपूर्ण कोकणामध्ये महाविकास आघाडीचा, बरोबर आहे ना, एकही आमदार निवडून आला नाही. आणि त्या सगळ्याला अपवाद आपण सर्वांनी मला निवडून देऊन त्या ठिकाणी अपवाद. आणि म्हणून आपल्याला आजच्या विजयानं सांगायचं आहे, ना हमें कोई बांटेगा ना हमें कोई काटेगा. जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये आम्हाला वाटण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला कोणी वाटू शकलं नाही. आणि म्हणून तुमचे सर्वांचे आभार तर मानतोच. हा आपला विजय हा आपल्या सगळ्या जाती धर्माचा, सगळ्या लोकांचा एकजुटीची वज्रमूठ म्हणून हा आपला विजय आहे. वज्रमूठ म्हणून कोणीही कुठलीही जात आपल्यापासून बाजूला करण्याचा प्रयत्न केला तरी कुठलीही जात बाजूला झालेली नाही. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये, मी मगाशीच मुलाखत दिली की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हे निकाल लागले, एक एक दिग्गज पराभूत झाले, त्या अर्थी नक्की काही ना काही या ईव्हीएम मध्ये काळं बेरं आहे, यात मात्र काही शंका राहिलेली नाही. काही ना काहीतरी काळं बेरं या निवडणुकीमध्ये झालेलं आहे, म्हणून एवढा मोठा आघात झालेला आहे. विरोधी पक्ष सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अस्तित्वात राहता कामा नये याची काळजी घेतली गेली. 10 वर्ष पार्लमेंटमध्ये विरोधी पक्ष नेता असता कामा नये याची काळजी घेतली गेली. आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेता असताच कामा नये अशी व्यवस्था केली गेली. पण असो, आपण सर्वांनी हा एकजुटीचा विजय आहे, आपली एकजुटीची ही वज्रमूठ, आणि म्हणून हा सगळा विजय मी ह्या वज्रमूठ म्हणून सगळ्या जाती धर्माच्या पक्षा पंथाच्या आपल्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी समर्पित करतो. हा विजय शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना समर्पित करतो. हा विजय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना समर्पित करतो. हा विजय माझ्या कैलासवासी आई वडिलांना देखील मी समर्पित करतो. तुमच्या सर्वांचा हा विजय आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आज इथं मी आपल्या सर्वांना आत्ता थोड्या वेळानं भेटणार आहे आणि प्रत्येकाने शांतपणे घरोघरी जा. उद्या मुंबईला जायचं होतं, परंतु आता रात्री काय आदेश आहेत ते बघूया. पुन्हा लवकरच एकत्र भेटूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि म्हणून आपल्याला वेगवेगळ्या जातीमध्ये, वेगवेगळ्या धर्मामध्ये काही लोकांनी राजकीय फायद्याकरता वाटण्याचा प्रयत्न केला, पण आपण वाटले गेलो नाही. आणि म्हणून आपण ना वाटले गेलो ना कटले गेलो. आपली वज्रमूठ आपण भविष्यामध्ये अशीच कायम ठेवूया, अशीच कायम ठेवूया. ठेवायची ना? आणि म्हणून आपली वज्रमूठ अशीच कायम ठेवा. शांततेनं घरी जा. कोण आपण इतक्या निवडणुका लढलो, एवढ्या मिरवणुका काढल्या, पण कोणाला आपण साधं मुर्दाबाद देखील बोललो नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या घोषणा देतो, हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या नावाच्या घोषणा देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या घोषणा देतो, युतीच्या असतील किंवा महाविकास आघाडीच्या असतील, ज्यांच्याबरोबर आपण असतो त्यांच्या नावाच्या घोषणा देतो. आणि म्हणून आनंद साजरा करूया, व्यक्त करूया, पुन्हा लवकरच एकत्र येऊया, अशा प्रकारचा आपल्या सर्वांना शब्द देतो. आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.